नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कसबे सुकेणे येथे आलेलो होतो. आज आपण जो प्लॉट बघतोय साधारणपणे 6.5 फुटाची ही सरी आणि झिगझॅग प्लांटेशन. या अशा लागवडीमुळे काय होणार आहे की आपलं एरिएशन सगळ्यात महत्त्वाचं चांगलं राहणार आहे, हवा खेती राहणार आहे. जरी पाऊस जर जास्त पडून राहिला किंवा जास्त पाऊस होणार आहे किंवा थोडंफार प्रमाणात पाऊस जर झाला तर कशा प्रकारे आपल्याला बादड लवकर झाडावरती झटकता येईल या दृष्टीने विचार केलेला गेलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता 6.5 फुटाची सरी आहे जवळपास आणि एरिएशनसाठी अतिशय उत्कृष्ट असलेलं प्लांटेशन आहे. तुम्हाला झिगझॅग प्लांटेशन दिसेल, दोन रोपामधलं अंतर हे झिगझॅग आहे, तुम्ही बघू शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय की 5.5 किंवा 6 फुटाचा जो बेड आहे तो भेटल्यामुळे काय होणार आहे, इथं रूट झोनला जागा जास्त भेटणार आहे. आता झिगझॅग प्लांटेशनमुळे काय झालं आहे, दोन रोपातील अंतर तर 2 फूट आहेच, मात्र दोन सऱ्यांमधलं अंतर हे जवळपास आपलं साधारणपणे 3 फूट आलेलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, रूट झोनला आता हे झाड आहे त्याच्या रूट झोनला आपल्याला चांगली जागा भेटणार आहे, प्रत्येक झाडाला सेपरेट अशी जागा भेटणार आहे. आणि त्याचबरोबर जी काय आपण गर्दी 4, 4.5 किंवा 5 फुटाची आपण सरी करून जी गर्दी करत असतो ती गर्दी कुठेतरी लांब करून आता आपण उत्पादनामध्ये प्लांटेशनला जे काही रोपे लागणार आहेत ते तर तितकेच लागणार आहे, मात्र थोडं अंतर वाढल्या गेल्यामुळे काय होणार आहे, एरिएशन आपलं चांगलं होणार आहे. जो काय आपण स्प्रे घेणार आहे तो स्प्रे व्यवस्थित बसणार आहे. त्यासाठी असं नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. कसं वाटलं नियोजन हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मी तुमचा आवडता कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे. जर तुम्हाला शेतीविषयकमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण असली तर मला नक्कीच संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर 7767906419. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.